सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, रामकृष्ण हरी. मी हबप ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. आजच्या व्हिडिओज कारण की आपण पाहतो आज थोड्या वेळापूर्वी कालीचरण महाराज यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. ही व्यक्ती सातत्याने असे वादग्रस्त वक्तव्य करते. त्याला प्रमुख कारण असं आहे की आत्तापर्यंत त्यांच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही. आपण बघतो की एका कार्यक्रमात काही दिवसांपूर्वी त्यांनी असं वक्तव्य केलं होतं की मी खूप खूप आभार मानतो नथुराम गोडसे यांचे, ज्यांनी महात्मा गांधींना संपवलं. एवढं वादग्रस्त वक्तव्य केलेलं असताना सुद्धा त्यांच्यावर कारवाई होत नाही. त्यानंतर मध्ये आपण बघितलं की एका कार्यक्रमामध्ये, एका प्रवचनामध्ये महिला ज्या ठिकाणी आहेत, बऱ्याच मोठ्या संख्येने महिला ज्या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत, त्या कार्यक्रमात हा व्यक्ती म्हणतो की मनुष्य जन्म एकदाच लाभतो, त्यामुळे या जन्मामध्ये सगळं चांगलं चांगलं खाऊन घ्या, पिऊन घ्या, या जगातील सुंदर स्त्रिया उपभोगून घ्या. असं वक्तव्य असताना सुद्धा महिला आयोगाने त्याच्यावर कुठलीही कारवाई केलेली नाही किंवा महिला संघटना त्या आक्रमक झाल्या नाही त्याच्या विरोधात. ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि आज संभाजीनगर येथे एका कार्यक्रमामध्ये त्यांनी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांच्यावर म्हणजे अतिशय ज्याला आपण म्हणू की खालच्या स्तराची किंवा तो अक्षरशः त्यांची तुलना जी आहे ती राक्षसासोबत करतो की ते म्हणतात तुम्ही लाखोंच्या संख्येने जमाव एकत्रित केला, लोकांना एकत्र केलं, पण त्या ठिकाणी जाऊन तुम्ही चादर चढवलीत. तर मग या ठिकाणी हिंदू मुस्लिम हा वाद कशा पद्धतीने पेटवता येईल किंवा आजपर्यंत हे जे लोक होते त्यांना मराठ्यांविषयी आपुलकी तर म्हणताच येत नाही आपल्याला, पण का बरं मराठी पाहिजे होते यांना, तर फक्त हिंदू मुस्लिम लढायांसाठी किंवा हिंदू मुस्लिम जे आपण म्हणू दंग्यांसाठी, यासाठीच त्यांना ते पाहिजे होते. पण आज मराठा आज जागा झालेला आहे. आपला शत्रू कोण, मित्र कोण हे मराठ्यांनी आता ओळखलेलं आहे. कारण आपण पाहतो ज्या ज्या ठिकाणी ह्या सभा झाल्या, ज्या ज्या ठिकाणी हे कार्यक्रम झाले त्या ठिकाणी लाखोच्या संख्येने जमाव ज्या ज्या ठिकाणी एकत्र आला. आंतरवालीतल्या कार्यक्रमाला मी स्वतः गेलेले होते, तर मी बघितलं, त्यावेळीसुद्धा मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता. तर लोकांनी पाण्याच्या बॉटल्स असतील, खिचडीचे स्टॉल असतील, जेवणाचे स्टॉल असतील, अक्षरशः आंतरवालीतली सभा ज्यावेळी आम्ही आटोपून घरी येत होतो, प्रचंड ट्रॅफिक होतं, ट्रॅफिकमध्ये आम्ही 6-6 तास अडकलेले असताना जाग्यावर लोकांना जेवण आणि पाण्याची बॉटल देण्याचं काम त्यावेळी मुस्लिम बांधवांनी केलेलं आहे. एवढंच नाही तर प्रत्येक ठिकाणी, काही ठिकाणी पंक्चरचे दुकानं असतील, काही ठिकाणी गाड्यांची सुविधा असेल, प्रत्येक ठिकाणी मुस्लिम समाज त्या ठिकाणी मराठा समाजाच्या पाठीशी उभा राहिला आहे. आणि मुस्लिम समुदायाचे हे जे उपकार आहेत ते मराठा समाज कधीच विसरू शकणार नाही. कारण त्यावेळी कुठलीही हिंदुत्ववादी संघटना मराठ्यांच्या बाजूने उभी राहिली नाही. त्या काळामध्ये फक्त मुस्लिम बांधवांनी या मराठा समाजाला सहकार्य केलेलं आहे.
आणि चादर चढवणं हा भाग जो आहे तो फक्त जरांगे पाटलांच्याच बाबतीत नाही, तर मराठा समाजात म्हणजे आजही असे बरेच दर्गे आहेत ज्या ठिकाणी मराठा समाज नतमस्तक होण्यासाठी जातो आणि हे काही महाराष्ट्राला नवीन नाही. पण यांनी केलेलं जे वक्तव्य आहे ते अतिशय दुर्दैवी आहे आणि त्याचा मला तरी वाटते की मराठा समाजात आता मी बऱ्याच वेळचं पाहते की सोशल मीडियावर यावर बऱ्याच प्रतिक्रिया आलेल्या आहेत, पण समाजाने हे गांभीर्याने घेऊ नये असं मला वाटतं. कारण अशा पद्धतीने आपणच त्याला मोठं करतोय असं मला वाटतं. तो माणूस त्या लायकीचा सुद्धा नाही. कारण तुकोबाराय म्हणतात की भगवे ते श्वान सहज त्याचा वेश, तेथे अनुभवाचा काय पंथ. म्हणजे भगव्या रंगाचं तर कुत्रंसुद्धा असतं, मग असं म्हणावं का की त्याला खूप समजतं किंवा ते साधू आहे? म्हणजे त्यांनी भगवे कपडे घातले किंवा तो स्वतःला महाराज म्हणतो, पण मग तो खरोखरच त्या लायकीचा आहे का याचाही आपण विचार केला पाहिजे. त्यामुळं हे जे काही वक्तव्य आहे, जरांगे पाटील हे आता खूप एका विशिष्ट अशा उंचीवर गेलेले आहेत, त्यामुळे त्यांना कोण काय म्हणतं आणि त्यातून ते स्वतःच किती मोठे आहेत किंवा स्वतःचा प्रचार करतात बरेच व्यक्ती, यातला हा प्रकार आहे. त्यामुळे हे वक्तव्य गांभीर्याने घेऊ नये असं मला वाटतं. या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.